शरीराचा प्रमुख आधारस्तंभ असणारा गुडघा ही शरीरातली सर्वात मोठी संधी सुद्धा आहे. शरीराचा सर्व भार उचलून चालता चालावं लागत असल्यामुळे गुडघ्याच्या ठिकाणी निरोगी असणं हे गुडघ्याची शरीराच्या गतीसाठी खूप आवश्यक असतं. अशा वेळेस गुडघ्याच्या ठिकाणी वेदना, ठणक, जखडण अशी वातप्रकोपाची लक्षणं जाणवायला लागली, बऱ्याच वेळा पेनकिलर, स्टिरॉइड घेऊन ही लक्षणं कमी करता येतात. परंतु काही कारणाने ही लक्षणं कमी जरी झाली तरी आजार हा चालू राहतो आणि बऱ्याच वेळा कृत्रिम गुडघे प्रत्यारोपणापर्यंतची वेळ सुद्धा येते. अशा वेळेस गुडघेदुखीची कारणं कुठली, त्याला प्रतिबंध करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, गुडघा हा निरोगी राहण्यासाठी काय करता येईल आणि आयुर्वेदामध्ये याच्या उपचार पद्धतीमध्ये कुठल्या प्रकारची मार्गदर्शक तत्त्व सांगितले ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली चौदा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. गुड पायाकडे जाणारा फिमर बोन आणि गुडघ्यापासून खाली असणारा टिबिया आणि फिबुला अशा या तीन हाडांना एकत्रित जोडण्याचं काम या संधीद्वारे केलं जातं. या संधीच्या ठिकाणी असणारं वंगण किंवा त्याला सायनोवियल फ्लुइड असं म्हणता येईल, हे तिथे तरलता देण्याचं कार्य करतं, जेणेकरून संधीच्या ठिकाणची हालचाल व्यवस्थित व्हावी. या संधीला जोडण्यासाठी म्हणून असणाऱ्या मांसपेशी, तिथे असणाऱ्या लिगामेंट्स ह्यासुद्धा या संधीला जड म्हणजे प्रबळता देण्यासाठी किंवा खंबीरता देण्यासाठी कार्य करत असतात. अशा वेळेस गुडघ्याच्या ठिकाणी असणारा वात वा येणारा वायू किंवा वात हा आपल्या शरीराला सर्व प्रकारच्या चालना देत असतो. शरीरात वाढणारा कुठल्याही कारणाने पोटातून वाढणारा वात प्रकोप हा अतिरिक्त झालेला वायू हा पोकळीच्या ठिकाणी जमा होत असतो. गुडघ्याच्या ठिकाणी असणारी ही पोकळी ज्यावेळेस वायूने भरली जाते तर वायूच्या स्वाभाविक असणारा गुणधर्म म्हणजे तो म्हणजे सुकवणे, कुठल्याही प्रकारचा ड्रायनेस तयार करणे. तर अशा वेळेस गुडघ्याच्या ठिकाणी वातप्रकोप वाढायला लागला की वाढणाऱ्या वायूमुळे तिथे वंगणाचा नाश व्हायला लागतो, वंगण कोरडं पडायला लागतं आणि आतमध्ये असणारं कार्टिलेज म्हणजे हाडाच्या वरती असणारी कवरिंग ही सुद्धा सुजायला लागते. आणि यावेळेस अशा वेळेस चालताना वाढणारी ही सूज आणि त्यामुळे वाढणारी जखडण आणि वेदना या स्वरूपात व्यक्त व्हायला लागते. सुरुवातीला ही लक्षण स्वरूपात असणाऱ्या हा त्रास पुढे बऱ्याच वेळा गुडघेदुखीला कायमस्वरूपी तिथलं वंगण नाश होण्यामध्ये सुद्धा होतो. याच प्रकारामध्ये वाताद्वारे ज्याप्रमाणे प्रामुख्याने वात संचित होतो त्याचप्रमाणे शरीरामध्ये अपक्व आहार सुद्धा वाताद्वारा प्रक्षेपित केला जातो. आणि तो दुसरा प्रकार म्हणजे आमज आमामुळे होणारा वात प्रकोप म्हणजे आमवाताचा प्रकार. यामध्ये सुद्धा शरीरात वाताद्वारे हा प्रक्षेपित केला जाणारा अपक्व स्वरूपातला रस किंवा टॉक्झिन्स याला असं म्हणता येईल, हे संधीच्या ठिकाणी जमा व्हायला लागतात. त्या ठिकाणी वाढणारा उष्णस्पर्श, त्या ठिकाणी वाढणारी वेदना, ठणक, जखडण आणि त्याचबरोबर त्या तिथल्या मांसपेशींना अतिरिक्त झालेला स्नायू रिजिडिटी आणि त्यामुळे तिथे बऱ्याच वेळा लिगामेंटल टिअर सारखे विकार सुद्धा तिथे उद्भवतात. तिसरा प्रकार हा कमरेपासून पायाकडे होणारे दुखणं, हे बऱ्याच वेळा मणक्याच्या ठिकाणावरून मास येणाऱ्या सायटिक नर्व किंवा इतर प्रकारच्या कुठल्याही कॉम्प्रेशन किंवा बऱ्याच वेळा इथे व्हेरिकोसिलसुद्धा कारणीभूत ठरतात. गुडघेदुखीच्या या प्रमुख कारणापैकी वातामुळे होणारा संधिवात, गुडघ्याच्या ठिकाणी आमामुळे होणारा आमवात आणि कमरेपासून पायाकडे येणारी सायटिक नर्व कॉम्प्रेस झाल्यामुळे होणारा सायटिकासारखे विकार आणि रक्ताचा अवरोध तयार झाल्यामुळे होणारे व्हेरिकोसिल्स या सर्व कारणांनी वातात मूळतः गुडघेदुखी होत असली तरी गुडघेदुखीचा या सगळ्या प्रकारामध्ये वायू मात्र एक मुख्य कारणीभूत ठरत असतो. उपचार पद्धतीमध्ये यासाठी लक्षात घेण्याचा सगळ्यात मोठी बाब म्हणजे गुडघ्याच्या ठिकाणी पोहोचणारा हा वायू किंवा वात प्रकोप जर शमित केला गेला तर बऱ्यापैकी हा कंट्रोलमध्ये गुडघेदुखी प्रतिबंधित होऊ शकते. आता गुडघेदुखीच्या या प्रतिबंधासाठी म्हणून काय करायचं तर स्थानिक कुठली उपचार पद्धती आयुर्वेदामध्ये सांगितली तर स्थानिक उपचार पद्धती म्हणजे गुडघ्याच्या ठिकाणी वायूमुळे वाढणारी रुक्षता ही तिथे अभ्यंग म्हणजे औषधी तेल विरून सर्व शरीरात होणारा अभ्यंग आणि सर्व शरीरात होणारा जो वात प्रकोप आहे तो सुद्धा कंट्रोलमध्ये आणता येतो किंवा नियंत्रणात आणता येतो. तिथे दिलेले स्वेद हे सुद्धा वायूला मोकळं करायला कारणीभूत ठरतात. त्याचप्रमाणे या वायूच्या कंट्रोलमुळे शरीरामध्ये अतिरिक्त तयार होणारा वातप्रकोप, कटीबस्ती किंवा कमरेच्या ठिकाणी असणाऱ्या सायटिक नर्वसारख्या विकारामध्ये कटीबस्ती, जानूच्या ठिकाणी असणाऱ्या वात प्रकोपासाठी म्हणून जानुबस्ती या उपचार पद्धतीने बऱ्यापैकी नियंत्रणात आणता येऊ शकते. आता याच प्रकारामध्ये तयार होणारा वातप्रकोप हा अवरुद्ध वातामुळे असेल, म्हणजे वात ते अडकला आहे आणि त्यामुळे होणाऱ्या वेदना असतील तर सुरुवातीला सुद्धा अग्निकर्म चिकित्सा ही यामध्ये अतिशय उपयुक्त ठरते. अग्निकर्माने तिथे दिलेली शलाकेचा हलका पंचधातूचा चटका, त्यामुळे वेदना मोकळ्या व्हायला लागतात, वायू मोकळा होतो आणि तिथे थांबलेला होणारी ठसठस बऱ्यापैकी कमी व्हायला लागते. या उपचार पद्धतीमध्ये वातप्रकोपाने तयार होणारा संधिगत वात हा नियंत्रणात आणणं तेवढासा सोपा आहे जेवढा आमवातामध्ये होणारा आम आमाचं पाचन होणं आवश्यक असतं. आता आमवातामध्ये किंवा वाताच्या गुडघेदुखीच्या या प्रकारामध्ये आमाचं पाचन करणं हे थोडंसं कठीण जातं. यामध्ये आहार पद्धतीमधून सुद्धा पथ्य आवश्यक असतात. त्यामुळे याची डिफरन्शियल डायग्नोसिस होणं हे पण फार महत्त्वाचं ठरतं. यासाठी असणाऱ्या काही टेस्ट, त्यामध्ये सर्वात प्रामुख्याने होणारी एक्सरे टेस्ट, त्या व्यतिरिक्त बऱ्याच वेळा गुडघ्याचा होणारा सी टी स्कॅन, त्या व्यतिरिक्त गुडघ्याच्या ठिकाणी ब्लड रिपोर्टसुद्धा महत्त्वपूर्ण कार्य करतात की ज्याने शरीरामध्ये वातरक्तासारखी होणारी गुडघेदुखी, आमवातासारखी होणारी गुडघेदुखी, त्याच व्यतिरिक्त संधिवातासारखी होणारी गुडघेदुखी ही डिफरन्शियल केल्या जाऊ शकते. त्या पद्धतीने चिकित्सासुद्धा बदलते. आता प्रतिबंध करायचा म्हणजे काय करायचं तर वात हा नियंत्रणात आणायचा. वाताची काही पथ्य ही बऱ्याच वेळा तुमच्या ऋतूनुसार तुमच्या दिनचर्येमध्ये बदल करून सुद्धा नियंत्रणात आणता येऊ शकतात. त्यासाठी काय केलं पाहिजे तर शरीरामध्ये आयुर्वेदात सांगितलेल्या दिनचर्येने वातप्रकोप होणार नाही यासाठी म्हणून सांगितलेले वाताचे प्रकार आणि त्याचे नियंत्रणात आणण्यासाठी म्हणून मलावष्टंभ होणार नाही, पोटांच्या ठिकाणी अतिरिक्त वायू जमा होणार नाही याची काळजी घेणं, वात प्रकोप होऊ नये याच्यासाठी म्हणून अभ्यंग स्नान करणं, अभ्यंग स्वेद करणं, या सर्व गोष्टी वाताला कंट्रोलमध्ये नियंत्रणात आणण्यात उपयोगी ठरतात. वाढत्या वयामुळे होणारा वात प्रकोप हा सुद्धा एक कारणीभूत ठरणारा महत्त्वाचा घटक असला तरी स्थानिक अभ्यंग आणि सोबत तिथे केलेली स्थानिक उपचार पद्धती ही मात्र त्याच्यात अतिशय उपयुक्त ठरू शकते आणि बऱ्याच वेळा नी रिप्लेसमेंटपर्यंतची होणारी ही होणाऱ्या त्रासाला टाळता येऊ शकते. गुडघेदुखीच्या या त्रासामध्ये उपचार पद्धतीबरोबर प्रतिबंध आणि पथ्यामध्ये काय पाळलं पाहिजे तर कच्ची कडधान्य किंवा कच्ची खाल्लेली कुठलाही पालेभाज्या किंवा फळभाज्या कच्च्या खाणं स्वरूपात खाणं हे एक वातप्रकोपाचं मुख्य कारण ठरतं. दुसरं वातप्रकोपाचं कारण म्हणजे थंड किंवा कुठल्याही प्रकारचा थंड पाण्याने आंघोळ करणं किंवा थंड पाण्यामध्ये सतत भिजणं यामुळे शरीरामध्ये होणारा वातप्रकोप हे एक कारण ठरतं. तिसरं कारण महत्त्वाचं, रात्रीचे जागरणं, दिवसा झोपणं, अग्निमंद होणं हे सुद्धा यातले महत्त्वाचे कारण आहे. आता पथ्याचा उपचार, पथ्याला यामध्ये फार महत्त्वाचं स्थान असल्यामुळे पथ्य सोबत योग्य केलेले निदान आणि त्याचबरोबर योग्य पद्धतीने डिफरन्शिएट झालेल्या आजारानंतर गुडघेदुखीच्या या त्रासाला आपण औषधी चिकित्सेने आयुर्वेदाच्या बऱ्यापैकी नियंत्रणात आणता येऊ शकतो. आपण सुद्धा गुडघेदुखीच्या या विकाराला केवळ पेनकिलर किंवा स्टिरॉइडच्या भरोश्यावर न सोडता गुडघा हा आपल्या शरीराचा मुख्य आधारस्तंभ असल्यामुळे त्याला जर सांभाळायचं तर चिकित्सा महत्त्वाची आहे. चिकित्सा पद्धतीमध्ये आयुर्वेदाचा हा दृष्टिकोन आपण जर अवलंबला तर बऱ्यापैकी गुडघेदुखी थांबवता येईल.